सोन्याचं मंगळसूत्र, पिवळे मणी काढले, काळे मणी जोडले, रमेश रावांसाठी आईबाप सोडले.
चमचम वीज चमकली ढगात, अर्जुन रावांसारखे पती नाही जगात.
कानाला एवढं राज्य कोणाला तर रावसाहेबांच्या राणीला.
चमत्कार धनराजरावांचं नाव घेते नागपंचमीच्या दिवशी. अरे वा.
सोपनरावांची सायकल पिक्चरला सुटली.
करा सुरू.
समुद्राच्या काठावर नागनागिनीची वस्ती, संभाजीरावांना आयुष्य लाभावं माझ्यापेक्षा जास्ती.
भारी.
नायलॉनचं ब्लाऊज उतरता गळा, म्हातारदेवांचं नाव घेते सवासणीचा मेळा.
पिंडीला बेल वाहते वाकून, अमोल देशमुखांचं नाव घेते तुमच्या सर्वांचा मान राखून.
भारी.
नीलवर्णी आकाशात विमान चालते फास, राजनरावांचं नाव घेते पूनम तुझ्यासाठी खास.
भारी, एक number. Thank you, thank you.
दोन वाती एक ज्योत, प्रभाकर जीवनाची साथी.
घ्या.
पेरूच्या बागेत पोपट आले गमतीला, बाळासाहेबांचं नाव घेते सुवासिनीच्या पंक्तीला.
मस्त.
वीर नंदा हौशी, किरण रावांचं नाव घेते नागपंचमीच्या दिवशी.
ती सारवले भीती चितारले खांब, आत्याबाईच्या पोटी जन्मले राम. राम गेले 15 रुपये आणले, 15 1500 आणली साडी. मी म्हणते मला, आतेबाई म्हणते मला, नानासाहेब म्हणतात पार्वती पुढे जुलूम झाला.
घेऊ का?
हा.
महादेवाच्या पिंडीवर बेल वाते वाकून, बबनरावचं नाव घेते तुझा मान राखून.
हरण संजय पाटलांचं नाव घ्यायला पंचमीचं कारण.
मस्त.
प्रीत तेलाने तेवते, संजय रावांना दीर्घ आयुष्य अंबिकास मागते.
नाव घ्या, नाव घ्या, नका करू गजर, बापूरावांचं नाव घ्यायला मी सदैव हजर.
कुंकवासाठी करंडा, हळदीसाठी वाटी, उत्तमरावांचं नाव घेते खास तुमच्यासाठी.
वा वा वा.
Thank you.